लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या नाफेड कांदा खरेदी केंद्रावर नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी अचानक भेट दिली असता त्यात नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आल्याचं उघड झालेलं आहे. व्यापाऱ्यांना हाताशी धरून अधिकाऱ्यांकडूनच शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याच्या निषेधार्थ छावा क्रांतीवीर सेनेनं आज सोमवारपासून कांदा खरेदी केंद्राचा पोलखोल पंचनामा करण्यात येणार असल्याचा इशारा दिलेला आहे. करण गायकर यांनी एन सी सी एफ व्यवस्थापक जतीन ग्रोवर यांना हा इशारा दिलेला आहे.
आज आम्ही नाशिक शाखा एन सी सी एफ यांना गेल्या दोन दिवसापूर्वी नाफेडचे अध्यक्ष यांनी ज्या व्हिजिट केल्या आणि त्या व्हिजिटच्या माध्यमातून जो सावळा गोंधळ, काळा बाजार त्यांनी मीडियाच्याद्वारे सर्व शेतकऱ्यांसमोर मांडला आणि या संस्था कशा चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करताय याचा सगळा पर्दाफाश त्यांनी केला, परंतु त्यावर कारवाई पुढे काही झाली नसल्या कारणाने आज आम्ही या संस्थेला ते निवेदन दिलं. त्याच्यामध्ये स्पष्टपणे आम्ही विचारलं यांना की आत्तापर्यंत या महाराष्ट्रात किती खरेदी केंद्र आहेत आणि त्या किती खरेदी केंद्रावर किती प्रमाणात खरेदी कांद्याची झालेली आहे ते जाहीर करा. आत्तापर्यंत किती शेतकऱ्यांकडून कांदा घेतला आणि त्याची यादी खरेदीप्रमाणे कांदा आहे की अधिक प्रमाणात आहे याची स्पष्टता द्या. खरेदी केंद्र बाजार समितीपासून जवळ आहे की लांब आहे, त्याचं अंतर किती आहे याची माहिती तुम्ही स्पष्ट करा. या फेडरेशनमध्ये किती व्यापारी आहेत त्यांच्याबाबत स्पष्टीकरण घ्या. त्यांचं अधिकृतरित्या सगळे कागदपत्र त्या ठिकाणी आहेत का, त्यांना जे टेंडर दिलेले आहेत त्या टेंडरचे निकष नियमाप्रमाणे आहेत का, त्याची तपा तपासणी झालेली आहे का. त्याचबरोबर यांना पाच लाख टनाचं उद्दिष्ट या दोन्ही संस्थांना मिळून म्हणजे एन सी सी एफ आणि नाफेड या दोघांना मिळून पाच टन पाच टन लाख उद्दिष्ट कांद्याचं दिलं होतं, ते त्यांनी पूर्ण केलं आहे की नाही आणि केलं असेल तर किती दिवसात केलं आहे, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती यांनी या सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांना, नागरिकांना देणं क्रमप्राप्त आहे. आणि त्यांनी निवेदनाच्या माध्यमातून त्यांना इशारा दिलेला आहे, जर तुम्ही ही माहिती तात्काळ आम्हाला दिली नाही शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती जर तुम्ही पोचवली नाही, सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणाऱ्या त्या संचालकांवर, त्या संस्था चालकांवर, ज्यांनी ज्यांनी कांद्याच्या या काही संस्था घेतलेल्या आहेत त्यांच्यावर जर नियमाप्रमाणे कारवाई जर तुम्ही केली नाही तर येणाऱ्या काळात या कार्यालयासमोर आम्हाला मोठ्या प्रमाणात जनआंदोलन करावं लागेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे दोन्हीही एन सी सी एफ आणि नाफेड हे दोघंही असतील, याची त्यांनी जबाबदारी स्वीकारली.
नाफेड एन सी सी एफचा उद्देश शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करून त्यांना नफा मिळवून देणं असं असताना नाशिकमधील अधिकारी आणि कर्मचारी तसं न करता सरळ बाजार समितीतून कांदा खरेदी करून त्याची साठवणूक करत असल्याचं पितळ उघड झालेलं आहे. अध्यक्षांच्या पाहणी सटाणा, वासोळ, देवळा, चांदवड या खरेदी केंद्रावर अनेक गैरप्रकार समोर आलेले आहेत. काही शेतकरी उत्पादक कंपन्यांचे महासंघ खरेदी केंद्र आणि काही नाफेडचे अधिकारी देखील यात सहभागी असल्याचं समोर आलंय. आज मितीस कांद्याला योग्य भाव नाही म्हणून शेतकरी संकटात असताना अशा पद्धतीनं चालू असलेला गोंधळ भयावह आहे. एकीकडे शेतकरी राबून कांद्याचं पीक घेतोय तर दुसरीकडे व्यापारी कवडीमोल दरानं खरेदी करतोय. नाफेड आणि एन सी सी एफ शेतकऱ्यांकडून खरेदी न करता व्यापारी आणि बाजार समितीतून कांदा खरेदी करते, म्हणजेच यातून फक्त व्यापारी वर्गाला फायदा करून दिला जात आहे. नाफेड आणि एन सी सी एफचे अधिकारी आणि संचालक मंडळ बरखास्त करावे अशी मागणी छावा क्रांतीवीर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.